तर मित्रांनो, एक रील शूट करून झालेले आहे. हे पण सगळे कोकणातलेच आहेत, आपल्याकडचेच आहेत. आणि बघा, आता नवीन नवीन कलाकार आपल्याला भेटलेले आहेत.
जी चलिए शुरू करते हैं।
सो नमस्कार मित्रांनो, तर कशा सर्व? मी साहिल विजय शिगवण स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भाई, आजचा ब्लॉग हा खूप दिवसांनी येतोय आणि आपल्याला दिव्याला जायचं आहे. तर पुढे समजेलच तुम्हाला कशासाठी जायचं आहे किंवा थंबनेल आणि टायटल बघून समजलं असेलच. तर भाई, आपल्याला दिव्याला जायचं आहे, तर सांगतो पुढे पुढे. आणि आता वाजले बघा किती, बरोबर 8 वाजलेले आहे आणि सकाळ सकाळ निघालो आहे. आज शूट घ्यायचं आहे म्हणजे एका रीलचा वगैरे, तर समजेलच तुम्हाला पुढे पुढे. तर चला सोबत राहा, आजचा ब्लॉग मस्त होणार आहे. आणि आज कसं कसं शूट वगैरे घेतात काय ते समजेल. आणि आपल्याला आज नवीन माणसं भेटणार आहे, बघूया. काही जोरात पाऊस येऊन गेलेला आहे आणि निघालो मी पाऊस गेल्यावर. मित्रांनो, आज तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे, बघूया आता. मी पण फर्स्ट टाईम म्हणजे याच्या आधी म्हणजे मागच्या रविवारी गेलेलो आणि आज संडे आहे, गेलेलो पण तेव्हा काय ब्लॉग केला नाही. सो आता करतोय. आपण काहीतरी नवीन नवीन तयार करतोय, आपली नवीन टीम असणार आहे, सर्व समजेल हळूहळू. चला आता दादर स्टेशनला जातोय, तिथनं आपल्याला दिव्याला जायचं आहे. चला बघा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर मग नक्की करा. चला आता डायरेक्ट आपण दिव्या स्टेशनला जाऊन भेटू. नाही तुफान गर्दी, तुफान. मित्रांनो, दिवा स्टेशनला पोहोचलो जस्ट. लय उशीर झालाय मला. गर्दी बघा, गर्दी. चला आता ऑटो पकडायचे आणि आपल्याला जायचं दिव्याला.
नाही, पाऊस वरनं चालूच आहे, थोडा थेंब थेंब गळतोय, चालूच आहे, थांबायचं काही नावच नाही घेत. चला ऑटो पकडूया आणि निघूया. आज तुम्हाला नवीन नवीन माणसं बघायला भेटणार आहेत. चला मित्रांनो, फायनली पोहोचलो आपल्या लोकेशनला, म्हणजे दिव्याला, खार्डीला. त्याला आता तुमची ओळख पण करून देतो नवीन माणसांसोबत. चला आता डायरेक्ट घरीच जाऊन भेटू. राधेकृष्ण रेसिडेन्सी, इथंच काम आहे आपला. बघूया, चला भेटवतो आता माणसांना आपल्या. हे बघा, गुड मॉर्निंग.
Good morning, good morning.
हे आपले सुशांत सर आहे आणि इकडे हा यश दादा आहे.
नमस्कार.
तर आपली नवीन टीम आहे आता आपल्या. दादा सांगा तुम्ही.
नमस्कार, मी नटश्री कलामंचचा एक प्रतिनिधी आहे.
हां,
आपला नटश्री कलामंच हा खरं तर नाटक कित्येक वर्ष आम्ही करत होतो, पण त्या आता नाटकाबरोबरच जो आता काय ट्रेंड चालू आहे, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक असू द्या, रील्सचा जो काय फॅड आलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा कुठे मागे राहणार नाही आहोत.
रील्स वगैरे
तर आम्ही सुद्धा ह्या नवीन ट्रेंडमध्ये आम्ही नक्कीच शिरकाव करून आम्ही चांगले चांगले रील्स तुमच्यापर्यंत पोचवू.
सहभाग.
आणि यामध्ये आम्हाला साहिल खूप मोलाचं सहकार्य करतोय. खूप खूप धन्यवाद साहिल.
Thank you, thank you. आणि आपल्या रील येतीलच नटश्री कलामंच, आणि फॉलो करा, नक्कीच फॉलो करा. आणि अजून टीम आपली कुठे आहे?
वरती दहाव्या माळ्यावरती.
चला 10व्या माळ्यावरती जायचं.
ॲक्च्युली आपल्या आजचा जो रील्स आहे त्याचं शूटिंग आहे, त्याच्यासाठी आम्ही एक फ्लॅट आज हे केलं आहे, बुक केलं आहे आणि त्या फ्लॅटमध्ये आपलं शूटिंग आहे.
हां चला आता दाखवतो पुढे पुढे आणि सगळ्या आपल्या कलाकारांना सगळ्या भेटवतो, त्यानंतरला शूट चालू करू.
आणि आपली जी आता सेकंड रील आहे तर ती आपण इथेच करणार आहे. त्या साईडला, पार्किंगच्या साईडला, त्या साईडला, पुढच्या साईडला आपण सेकंड रील जी आहे ती आपण करणार आहोत.
हां
ॲक्च्युली त्या विषयसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. सध्या आपल्या गणपतीच्या सणाची आपल्याला चाहूल लागली आहे, तर त्या गणपतीच्या सणासाठी आम्ही प्रेक्षकांना एक चांगला नवीन सब्जेक्ट घेऊन गणपतीचा उत्साह अजूनच वाढेल अशा पद्धतीची आम्ही एक रील्स बनवणार आहोत. तुम्ही सर्वांनी नक्की पहा.
नक्की बघा.
आणि आजचा ब्लॉग हा जरा वेगळा आहे, माझा बँजो ब्लॉग नाही, तर नक्की बघा हा पण ब्लॉग आणि सपोर्ट करा, फॉलो करा सगळ्यांना.
ब्लॉग बनवतो.
तर मित्रांनो फायनली आलेलो आहे इकडे आपल्या लोकेशनला आणि हा बघा व्ह्यू. तर आता सर ओळख करून द्या.
ह्या आमचे विकास चव्हाण, नटश्री कलामंचचे अग्रेसिव्ह आणि एकदम खंदे प्लेयर्स आहेत आणि प्रत्येक नाटकामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय जोखमीचा रोल त्यांनी निभावलेला आहे.
हां, <laughs>
धन्यवाद.
हे आमचे बालकलाकार ईश्वरी देसाई आणि ह्या आमच्या नटश्री कलामंचाच्या मॅडम सुनीता चवडे मॅडम यांनी सुद्धा आमच्या नाटकामध्ये बरीच रोल केलेले आहेत आणि अतिशय आमच्याबरोबर नटश्री कलामंचाची नाती गोती ह्या नाटकाचे जवळजवळ 7 प्रयोग त्यांनी केले होते.
हॅलो मॅम.
ॲक्च्युली त्याच्यानंतर लॉकडाऊन लागला, पण आताही ते आमच्यासोबत आहेत आणि आजच्या रीलमध्ये फायनली आम्ही त्यांना कास्ट केलेला आहे आणि विकास चव्हाण हे सुद्धा त्या रील्समध्ये असणार आहे आणि ती रील जी आहे या लोकेशनला आपण या हॉलमध्ये शूट करणार आहोत.
तर खूप छान वाटलं भेटून तुम्हाला सर्वांना. तर आता बघाच कशी शूट होते काय, नक्की दाखवेन. चला मित्रांनो, नटश्री कलामंच इन्स्टाला पण आहे, फेसबुकला पण आहे आणि यूट्यूबला पण आहे. तर नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा माझ्या पण चॅनलला आणि नटश्री कलामंचला. नाव सांग तुझं.
ईश्वरी.
हा, पूर्ण सांग, पूर्ण सांग.
माझं नाव ईश्वरी सुशांत देसाई.
हे सरांचीच मुलगी आहे बघा. <laughs> आणि सुशांत सर म्हणजे माझ्याच, म्हणजे आपल्याच कंपनीमध्ये काम करतायत. तर आमची ओळख झालेली आणि आता मॅडमशी वगैरे ओळख झाली. तर चला पुढे शूटला चालू करूया आता जरा. आणि बघा रीलमध्येच बघा. चला,
तिकडे बघ.
अजून एक मेंबर आलेला आहे हे बघा, आणि काका आले.
आणि नंतर सारखे फोन करत राहायचं, लेट झालं लेट झालं म्हणून.
काका बोललो का राग येतो त्या काका बोललो.
हा इकडे सर आलेले आहेत आपले.
हाय
<laughs> आता करा.
हाय, हे प्रतीक परब.
<laughs>
प्रतीक मोबाईल मोबाईल एक किचन मध्ये पाठी, किचन मध्ये पाठी संपवायचं आपल्याला लगेच जायचं दुसरी एक रील आहे.
एवढी मोठी टीम आहे आपली बघा.
बस बारीक आतमध्ये.
आयफोनची वाट बघत होतो मी, आयफोनची वाट बघत होतो. आपले पण शूट घ्यायचे आहेत जरा. <laughs>
काय
बघ गावी काढली.
हा
बाकी परफेक्ट आला ना.
यश आणि ना आता बघितलं मॅसेज यश.
चालेल, आता डायरेक्ट शूट करायला चालू करतोय बघा.
अहो, काय होतंय काय तुम्हाला? बरे आहात ना?
अगं प्रॅक्टिस करतोय.
आता यांचा फोटो फेवरेट आहे.
हा झाला व्यवस्थित बघ. तुला असं कट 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 असं घ्यायला लागेल. स्लाइड स्लाइड स्लाइड
झालंय ना बऱ्यापैकी.
ते उभं राहून बसून घे ना.
इथे काय
हा तुला ओके वाटला ना?
इथे ना शेवटी ना
याच्यामध्ये कटकट केला ना आपण,
पहिलाच ओके केला.
काही पाय दिसतात ना? खाली घेऊ, खाली घेऊ, खाली घेऊ.
हा पाय हे डोकं दिसते, डोकं ते नंतर आधी ते नंतर ज्यावेळी झोपायला येतो ना त्यावेळी दिसते.
हम्म.
इथं कट करायचा, त्यानंतर परत आता इथं असं.
इथून ना, इथून
हा.
हा इथून इथून घ्या.
परत विचार, इथून स्टार्ट घे. विचार, इथून स्टार्ट घे, म्हणजे तू हे करतोस.
उठल्यापासून उठल्यापासून.
इथून इथून बसा.
मॅडम उठून उठून घे मॅडम, उठा, बसून घे.
मोबाईल कुठे आहे तो? कुठे ठेवला होता मोबाईल?
हा,
कुठे ठेवला होता?
काय करू?
किती होता असेल?
अहो, काय
अरे अरे भांडू कसं राहिला? अरे रात्री येतो स्वतः कोपरला.
सासरवडीला गेला आता लगेच. सायलेन्स. आता बरोबर आहे
हा बरोबर.
मॅडम. तुम्ही मोबाईलच्या ऑटोवर ठेवा ना, ब्राईटनेस वाढवून ठेवा आणि ऑटो बंद करा नंतर. आता दिसतोय किंवा व्हाईटचं व्हाईट बॅकग्राऊंड काहीतरी ठेवा.
हे सगळे मोबाईल सायलेन्स ठेवा पटकन वाजेल मध्ये.
नाही नाही, ब्राईटनेस वाढवा मॅडम.
आता ब्राईटनेस वाढव. ओके.
मोबाईल ते दिसत होते त्याच्यामध्ये.
हा.
हो.
मगाशी ना बंद दिसत होतं आणि व्हाईट बॅकग्राऊंड आहे ना, व्हाईट बॅकग्राऊंड.
हा ए आपली पहिली रील बघते ते दाखव कुठली तरी आपली पहिली रील बघते.
आता व्हाईट बॅकग्राऊंड
हा
प्रॅक्टिस करतो बरोबर ना? प्रॅक्टिस करतोय ना?
नाही, टेक होता.
चालेल ना, काय
आता इथून आता समोरून घे,
चालतंय चालतंय.
हा इथून घ्या आता. आता. हा, आता बसल्यापासून
आता आपल्याला ट्रेन मधून जायचं तर प्रॅक्टिस करतो. ट्रेन मधून जा, ट्रेन मधून. हा, सायलेन्स, लाईट्स.
Light पुढे, कॅमेरा ऍक्शन. आराम डायलॉग.
अहो, काय होतंय काय तुम्हाला? बरे आहात ना?
अगं काय सांगू तुला, सकाळपासून 10-12 गाववाल्यांचे फोन येऊन गेले. सगळेजण आपले विचारतात, तुम्हाला बरी गणपतीला गावची तुझं.
पेपरकडे बघ, मॅडमकडे बघ, पेपरकडे बघ, मॅडमकडे बघ. आणि नंतर मग असा डायरेक्ट असाच ठेवून दिला तू, असं परत बंद बंद केलास आणि परत उघडायला गेलास असा.
आपला
ओके, तू असं तो ओपन करून पूर्ण ओपन ठेवला, त्यामुळे मॅडमकडे बघत, पेपरकडे बघत. आणि आता काय, ट्रेन मध्ये खाली झोपून जायची प्रॅक्टिस करतो.
गणपतीला चालतोय तो.
तर मित्रांनो, एक रील शूट करून झालेले आहे.
आम्ही सिनियर आहे, सिनियर. मी सिनियर आहे.
मोठी टीम आहे आणि पहिले नाटकात काम करायचे. काय बोल.
हो, नाटकात आम्ही 8 शो केलेत नाटकाचे, नाती होतीचे.
हा, तर हे पण सगळे कोकणातलेच आहेत,
अजून आपण
मॅडम, तुम्ही हा पहिला
आपल्याकडचेच आहेत. आणि बघा, आता नवीन नवीन कलाकार आपल्याला भेटलेले
तुमचं
नवीन कलाकार
आहेत.
नंतर अजून करणार आहे.
2-3 ऍड झाले आहेत. अजून अजून कोणाला काय इंटरेस्ट असेल तर या,
<laughs> हा,
अजून काहीतरी
जॉईन व्हा आम्हाला.
5 मिनिटात घे, पण ते
तर एक रील करून झालेली आहे, आता दुसरी करतोय. काही फुल धमाल येते रील रील वगैरे करायला, कॉमेडी पण होते मस्त मस्त.
काय अजून काय आहे? अजून काय आहे का?
तर नक्की बघा
हॅलो.
आणि नटश्री कलामंच
बघाल,
बाबू, माझी डायरी.
याला फॉलो करा,
हा, लाईक्स कमेंट सबस्क्राईब
हा
सर्व करा.
तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर एक रील करायची आहे.
करा, फॉलो करा सर्वांनी.
हा,
एक नंबर तुझी कंबर.
ए,
तर हा
आम्हाला लय शिकवलं.
5 मिनिटात होईल.
रूम ज्याचा आहे
मला पण नाहीये.
आता सांगू कॉन्सेप्ट, डायलॉग बिलॉग काय नाही.
हा
तर thank you so much, आपल्याला इथे रील वगैरे करून दिली, खूप खूप thank you.
करा. प्रॅक्टिस करा. मी पुढे असणार, तुम्ही सगळ्यांनी मागे करायचंय.
आम्ही असं असं करतो ना.
आणि आपले कलाकार आजचे रीलचे <laughs>
हा, बोला.
मी मेन कलाकार आहे. बाहेरून आले, गावावरून, खास मावळ्यावरून.
चला.
हा,
मालवणी बोल म्हणायचं, मालवणी बोल.
पडद्यामागचे कलाकार आहे. <laughs>
टोपी घालून बसले.
चला, आता दुसरी रील करायची. मित्रांनो, मगाशी इंडोरला होती शूट आणि आता बाहेर आहे आउटडोअरला.
आणि यश, तू या साईडला असेल आणि तू असं जेव्हा निघतोस ना, निघतोस तेव्हा तो त्याचे रिएक्शन आणि तो मागून आवाज येतो, यश. हा, तो असं असं थोडा टर्न होतील, हा इथे येईल पटकन धावून आणि बोलेल, यावर्षी यश काय करणार आहे? यावर्षी मी सुद्धा कोकणात.
अरे, यावर्षी मी सुद्धा तुझ्या गावी येतो. मला पण कोकणातल्या गणपतींची मजा बघायची आहे. हे बरोबर आहे काय? बघितलं? चमड्यासकट लावलंय.
आता लगेच.
यश, कुठे चालला?
अरे, गणपती जवळ येत आहेत ना, तर मार्केटमधून डेकोरेशनचं सामान बघून येतो म्हटलं.
अरे काय, 2 दिवस गावी जाता आणि एवढं मोठं डेकोरेशन करता, काय मिळतं काय?
Camera action.
यश, अरे कुठे चालला?
अरे गणपती जवळ येतोय ना.
तू हलू नको, कॅमेरा मागे लागला.
यश कुठे चालला?
अरे गणपती येत आहेत ना.
यश कुठे चालला?
अरे गणपती येत आहेत ना, मार्केटमधून डेकोरेशनचं सामान बघून येतो.
अरे काय रे, 2 दिवस गावी जाता आणि एवढं मोठं डेकोरेशन कर. अरे यावर्षी मी सुद्धा तुझ्यासोबत गावी येतो.
चला मग मार्केटमध्ये आता पण जाऊया.
हा, डायलॉग आहे.
येतो.
यश, अरे यावर्षी मी सुद्धा तुझ्यासोबत गावी येतो. अरे मला पण कोकणातल्या गणपतीची मजा अनुभवायची आहे. चला आता निघूया ना.
पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे, चालता थोडी शूटिंग थांबते आणि आपला माईकचा जरा प्रॉब्लेम आहे. आणि मजा येते जरा शूट करायला आहे बघा, मस्त आहे. चला आता थोड्याच वेळात पॅकअप होईल, त्यानंतरला भेटू. किती कष्ट आहे एका रीलसाठी, <laughs> किती टेक घेतलेले, बरेच टेक झाले.
होय होय, कारण आम्ही सगळे नवीन आहेत ना, तर हे टेक वगैरे घेणं आणि अनुभव हा कमी पडतोय. तरी ठीक आहे, आम्ही हळूहळू प्रयत्न करतोय.
होईल होईल, प्रयत्नांची परमेश्वर.
<laughs> असं कोणतरी म्हटलेलं आहे, पण ठीक आहे.
<laughs>
आपल्याला हा परिसर पण छान भेटलाय.
हा
आपल्याला वेगवेगळे प्रत्येक वेगवेगळे अँगल भेटतात, वेगवेगळे म्हणजे क्लायमॅक्स भेटतात, त्याच्यामुळे खूप मजा येते इकडे शूट करायला.
आता गच्चीवर जाते <laughs> शूट घ्यायला. बाकी सर्वांनी चांगलं काम केलेलं आहे. तुम्हाला पण काहीतरी वेगळा बघायला भेटला आहे माझ्या ब्लॉगमध्ये, नक्की बघा.
ॲक्च्युली सगळ्यांना नाटकाची ॲक्टिंगची तशी सवय होतीच, त्याच्यामुळे काही टेक घेताना आम्हाला इतकं हार्डली जात नाही आहे, कारण प्रत्येकजण इझिली ॲक्टिंग करतो. त्याच्यामुळे हा एक आम्हाला बेनिफिट आहे की नाटकाचा आम्हाला आमच्या लाईफमध्ये खूप बेनिफिट, लॉंग टाइम बेनिफिट आहे हा.
चला आता एक शूट घेऊया आणि पॅकअप करायचं आहे ना, झाला ना.
चला, शेवटचा एक टेक घ्यायचा आहे की आमचं हे शूटिंग संपणार आहे. नंतर तुम्हाला डायरेक्ट नटश्री कलामंच ह्या यूट्यूब चॅनलवरती, इन्स्टा चॅनलवरती तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे.
आणि इन्स्टावर बघायला भेट. चला एक शूट घेऊया.
Thank you. नेक्स्ट संडेला कोण आता ह्या तीन नाव देतो ना, साहिलने घरी दोघांनी बनवली आहे काय?
तर मित्रांनो पॅकअप, भरपूर वेळ झाला, भरपूर टेक वगैरे झाले घेऊन. तर फायनली झालेला आहे कंप्लीट आणि आता निघतो आम्ही. मॅडम वगैरे गेल्या, मॅडम गेल्या, सर पण होते ते पण गेले. आता आम्ही पण निघतोय. तू कुठे राहिलाय?
बंडू इथेच दिवा.
तुम्ही?
तर हे इकडे दिव्याला आणि मी दादरला. तर चला मी पण आता जायला निघतो. तर मित्रांनो फायनली परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. म्हणजे दिव्यावरून डायरेक्ट आता दादरला जायचं आहे आणि आपला शूट वगैरे कंप्लीट झालेला आहे. इकडे यश आहे, नवीनच आता मित्र आलेला आहे आणि आपली नवीनच ओळख होती आणि खूप सारे कलाकार वगैरे भेटलेले आपल्याला. म्हणजे ते पहिले आपल्या नाटकात वगैरे काम करायचे, नाटकात वगैरे काम करायचे. तर आता आम्ही असे रीलचा वगैरे ट्राय करतोय, रील करायचे आहेत. तर मित्रांनो ही व्हिडिओ इथेच थांबवतोय मी आणि अशीच होती आजचा ब्लॉग हा असाच होता. तर सगळी म्हणजे पडद्यामागची कलाकार असतात ना ते दाखवायचे होते. म्हणजे आता नवीन काहीतरी चालू करतोय, म्हणजे लाईफमध्ये थांबून चालणार नाही, काही ना काहीतरी करत राहिलंच पाहिजे. तर तेच, आणि जॉबमुळे शक्य नाही होत, पण आता जरा टाईम काढून करायचं. तर मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला या आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा जशा एका नव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
खत्म.